आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच की PM किसान योजना आणि महाराष्ट्र शासनाची नमो शेतकरी सन्मान योजना या दोन्ही योजनांचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच जमा होणार आहेत. विशेष म्हणजे हे दोन्ही हप्ते एकत्रित स्वरूपात शेतकऱ्यांना 4000 रुपये देण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात. हे पैसे 3 समान हप्त्यांमध्ये म्हणजेच की 2-2 हजार रुपयामध्ये दिले जातात. यंदाचा 21वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. केंद्र सरकारकडून याबाबतची सर्व तयारी पूर्ण झाली असून बँक खात्याची पडताळणी, लाभार्थी यादी अपडेट यासारखी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. महाराष्ट्र सरकारने PM किसान योजनेला पूरक म्हणून सुरू केलेली नमो शेतकरी सन्मान योजना ही राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा ठरली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना PM किसान योजनेसोबत 6000 रुपये दिले जातात, म्हणजेच की शेतकऱ्यांना दरवर्षी 12,000 रुपये या दोन्ही योजनांचे मिळून देण्यात येतात. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो. यंदाचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर आता लवकरच जमा करण्यात येणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी पावसाच्या अत्यंत अनियमिततेमुळे राज्यातील अनेक भागात शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी, काही ठिकाणी उशिरा पाऊस आणि काही भागात अजूनही पावसाची प्रतीक्षा. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची परिस्थिती अधिकच कठीण झाली आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन केंद्र व राज्य सरकारने संयुक्तरित्या निर्णय घेतला असून दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रित स्वरूपात शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. त्यामुळे 4000 रुपयाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 29 सप्टेंबर रोजी जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता काय काम करायचे आहे ते पहा. PM किसान पोर्टलवर तुमची स्थिती तपासा. बेनिफिट स्टेटस विभागात जाऊन तुमचा आधार नंबर किंवा बँक अकाउंट नंबर टाकून माहिती घ्या. नंबर 2, बँक खात्यात eKYC पूर्ण आहे का हे तपासा. जर KYC पूर्ण नसेल तर तत्काळ CSC centre किंवा तुमच्या बँकेत जाऊन प्रक्रिया पूर्ण करा. मोबाईलवर मेसेजसाठी लक्ष ठेवा. सरकारकडून लाभाची माहिती SMS द्वारे पाठवली जाते. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कठीण परिस्थितीत ही 4000 रुपयाची मदत एक मोठा दिलासा ठरणार आहे. सरकारकडून ही रक्कम वेळेवर मिळावी यासाठी सर्व यंत्रणा कार्यरत आहेत. आपण पण खात्री करा की तुमची माहिती अपडेट आहे का आणि KYC पूर्ण आहे का. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. अशा शेतकरी हिताच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय श्रीराम.